हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक 31 ते 40. ना तरी सकळ धर्मांचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्यरत्न भांडार शारदेचे. नाना कथारूपे भारती प्रकटली असे त्रिजगती, आविष्करोनि महामती व्यासाचिये. म्हणोनि हा काव्यारावो ग्रंथ गुरुवतीचा ठावो, येथुनी रसा झाला आवो रसाळपणाचा. तेवीची ऐका आणीक एक, येथून शब्द श्री सच्छास्त्रिक, आणि महाबोधी कोवळीक दुणावली. एथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले, आणि सौभाग्य पोखले सुखाचे एथ. माधुरी मधुरता शृंगारी सुरेखता, रूढपण उचिता दिसे भले. एथ कळा विदपण कळा, पुण्यासी प्रतापु आगळा, म्हणून जन्मे जयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक, रंगी सुरंगतेची आगळीक, गुणास गुणपणाचे बिक बहुवस एथ.
भानुचे नितेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळले, तैसे व्यासमती कवळले मिरवे विश्व. का सुक्षेत्री बीज घातले, ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुर वाढले अर्थजात.
अथवा व्यासांच्या विशाल बुद्धीमध्ये स्फुरून सरस्वती या कथेच्या रूपाने त्रिजगतात प्रकट झाली आहे. म्हणून हा सर्व काव्य ग्रंथांचा राजा आहे. या ग्रंथाच्या ठिकाणी मोठेपणाची सीमा झाली आहे आणि येथूनच रसांना रसाळपणाचा डौल आलाय. त्याचप्रमाणे याची आणखी एक महती ऐका. यापासूनच शब्दांच्या संपत्तीला निर्दोष शास्त्रीयता आली आणि यामुळे ब्रह्मज्ञानाची मृदुता वाढली. महाभारत कथेत चतुरता शहाणी झाली, तत्वांना गोडी आली आणि सुखाचं ऐश्वर तिथे पुष्ट झालं. गोडीचा गोडपणा, शृंगाराचा सुरेखपणा आणि योग्य वस्तूंना आलेला रूढपणा यापासूनच चांगला दिसू लागला. इथूनच कलांना कुशलता प्राप्त झाली, पुण्याला विशेष तेज चढलं आणि म्हणूनच महाभारताच्या पठणाने जनमेजयाचे दोष सहज नाहीसे झाले. आणि क्षणभर विचार केला असता असं दिसून येतं की रंगांमध्ये सुरंगतेची वाढ इथे झाली आहे आणि यामुळेच सद्गुणांना चांगुलपणाचं विशेष सामर्थ्य प्राप्त झालंय. सूर्याच्या प्रकाशाने प्रकाशित झालेलं त्रैलोक्य ज्याप्रमाणे उज्ज्वल दिसतं, त्याचप्रमाणे व्यासांच्या बुद्धीने व्यापलेलं विश्व शोभतं. किंवा उत्तम जमिनीत बी पेरलं असता त्याचा जसा अगदी हवा तसा विस्तार होतो, त्याचप्रमाणे महाभारतामध्ये चार पुरुषार्थ प्रफुल्लित झालेले आहेत. हरिओम.